पेण तालुक्यातील ग्रामपंचायत कळवे यांच्या माध्यमातून व सरस्वती शैक्षणिक संस्था तसंच गॅलेक्सी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने कळवे येथील विठ्ठल मंदिर प्रांगणामध्ये मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये मोफत नेत्र तपासणी करण्यात आली असून नागरिकांना चष्म्यांचं वाटप देखील करण्यात आलंय. तसंच स्त्री रोगतज्ञ डॉक्टरांकडून महिलांची तपासणी करून महिलांना मार्गदर्शन करण्यात आलंय. या शिबिरामध्ये एकूण 110 नागरिकांनी लाभ घेतलाय. या कार्यक्रमाप्रसंगी गॅलेक्सी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे डायरेक्टर तथा डॉक्टर रत्नदीप गवळी, कळवे गावचे विद्यमान सरपंच सतीश पाटील, उपसरपंच निवास पाटील, सदस्य राजश्री पाटील यांच्यासह गावातील ग्रामस्थ, महिला या ठिकाणी उपस्थित होते. या शिबिरामध्ये नेत्र तपासणी करण्याचं काम डॉक्टर रत्नदीप गवळी, सचिन पाटील, सोनल पाटील यांनी केलंय. तसंच डॉक्टर रिचा मिरगल यांनी महिलांची तपासणी करून त्यांना मार्गदर्शन देखील केलंय.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.